नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक कोकणातली पारंपरिक रेसिपी बघणार आहोत. आता सध्या फणसाचा सीझन चालू आहे, तर आज आपण ह्याच फणसापासून एक रेसिपी बनवणार आहोत, ते म्हणजे फणसाचे घारगे. हे घारगे खूप मस्त लागतात, हे चवीला गोड असतात. हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि जर तुम्ही प्रवासात नेणार असाल तर अगदी हे व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाहीत. तर ह्याच घारग्यांची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत कोकणातील एक पारंपरिक रेसिपी, अतिशय मस्त लागणारी, ती म्हणजे फणसाचे घारगे, म्हणजेच फणसाचे वडे. काही जण याला वडे म्हणतात, पण आम्ही घारगे म्हणतो. हे घारगे खूप मस्त लागतात, एकदम टेस्टी लागतात. हे तुम्ही मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. जर मुलांना फणस आवडत असेल तर मुलांना तुम्ही हे टिफिनमध्ये नक्कीच देऊ शकता. त्यासाठी इथे मी 10 ते 12 हे फणसाचे गरे घेतलेले आहेत. इथे मी कापा फणस घेतलेला आहे. हे बघा, हा मी इथे कापा फणस घेतलाय. जर तुमच्याकडे बरका फणस असेल तर तुम्ही तो वापरलात तरीही चालेल. बरका फणस म्हणजे कापा आणि बरका याच्यामध्ये फरक असतो. कापा हा असा घट्टसर असतो आणि बरका हा एकदम असा बुळबुळीत असतो. जर तुमच्याकडे तो अवेलेबल असेल तर तो घेतलात तर खूपच उत्तम, पण माझ्याकडे आता सध्या कापा फणस आहे म्हणून मी ह्याचे तुम्हाला दाखवते. आमच्याकडे कोकणात गावाला बरका फणस सर्रास मिळतो, पण इथे आमच्या इथे मिळत नाहीये, त्यामुळे मी इथे कापा फणसच घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्या कापा, हे बघा किती मऊसूत आहे एकदम. तर आता आपल्याला यातली आठळी काढायची आणि शिवाय ह्याच्यामध्ये जे असं एक साल असतं ते सुद्धा काढायचे आपल्याला, ते अजिबात घ्यायचं नाहीये. एकदम मौसूद गरा आहे हा, आपल्याला असे गरे घ्यायचे आहेत. यातल्या ज्या आठळ्या असतात ह्या नुसत्या भाजून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, उपवासाला त्या चालतात. आठळ्यांची उपवासाची भाजी ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पण भाजी खूप मस्त लागते. तर आता आपण ह्या गऱ्यांमधल्या सर्व आठळ्या या काढून घेऊया. तर आता आपल्या इथे गऱ्यांमधल्या या आठळ्या पूर्ण अशा काढून झालेल्या आहेत. एकदम असा मऊ फणस आहे हा, एकदम असा मऊ गरा आहे हा. फणसाच्या गऱ्यांना सुद्धा थोडासा चीक असतो, त्यामुळे जर तुम्ही घेतले थोडेसे धुवून घ्या, कारण ह्याला चीक असतो आणि तो चीक जर घशाला लागला तर खवखव होऊ शकते. तर आता आपण घारगे बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. तर यामध्ये आता आपल्याला हे सर्व गरे घालायचे आहेत.
तर आता आपल्याला घालायचं आहे 1/4 कप किसलेला गूळ. इथे फणसाचा गरा कितपत गोड आहे त्यानुसार आपल्याला गूळ घालायचा आहे. जर तुमचा भरपूर गोड असेल तर तुम्ही 1/4 कप घालू शकता किंवा थोडा कमी गोड असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं वाढवू पण शकता. पण गऱ्यांची आधी चव घेऊन बघा की गरा कितपत गोड आहे, त्यानुसार आपण इथे गूळ घालायचा आहे. मी जो घेतलेला गरा आहे तो गोड आहे, त्यामुळे मी इथे 1/4 कप गूळ घालते. तुम्हाला गूळ जर नको असेल तर तुम्ही साखर घातली तरी चालेल, पण गुळामुळे याला जास्त छान चव येते. तर आपण इथे घालणार आहोत 1/4 कप किसलेला गूळ. आता आपण हे सर्व मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं इथे वाटून झालेलं आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर आता आपण घारगे बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण ही जी सगळी पेस्ट आहे ही पूर्ण काढून घेऊया. तर आता आपण इथे पूर्ण ही पेस्ट काढलेली आहे. आता आपल्याला यामध्ये साधारणतः 1 कप हे आपल्याला तांदूळाचं पीठ घालायचं आहे. आपल्याला या पेस्टमध्ये जेवढं मावेल एवढं पीठ घालायचं आहे. तर आता मी सुरुवातीला इथे 1 कप घेतलेला आहे. आणि घारग्यांना आपल्या छान असा मऊपणा येण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत साधारणतः 1/4 कप हे गव्हाचं पीठ, वेलची पावडर चवीनुसार. वेलची पावडर तुम्हाला हवी असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण जरा वेलची पावडरने छान चव येते. आणि अगदी 1 पिंच हे मीठ. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना अगदी 1 पिंच ऑफ मीठ घालावं, म्हणजे गोडाची चव ही पूर्ण बॅलन्स होते. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला इथे कुठेही पाणी घालायचं नाहीये. ह्या गरामध्ये जेवढं आपल्याला हे पीठ मावेल एवढं घालायचं आहे, पण मी सुरुवातीला आधी 1 कप घातलंय. जर आपल्याला लागलं तर आपण इथे अजून सुद्धा घालणार आहोत, नाही लागलं तर नाही घालणार. फणसाचे घारगे आणि फणसाच्या पुऱ्या यामध्ये खूप फरक आहे. बऱ्याच जणांना वाटतं की सेम सेम सामान आपण वापरू शकतो, पण तसं नाही आहे. फणसाचे घारगे आणि फणसाच्या पुऱ्या यामध्ये खूप फरक आहे. आपल्याला इथे अजिबात पीठ जास्तीचं लागलेलं नाही आहे. आपलं 1 कप पीठ हे परफेक्ट यामध्ये मावलेलं आहे. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. आपलं थोडंसं इथे मळून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून साजूक तूप. इथे आपण तेलाचा वापर नाही करत आहोत, तुपाचा वापर करतोय मळताना.
रंग सुद्धा खूप मस्त आलाय. हे घारगे खरंच खूप मस्त लागतात. फक्त गरा आपला कितपत गोड आहे त्यानुसार आपण गुळाचं प्रमाण हे ॲडजस्ट करायचं आहे. कधी कधी गरा हा कमी गोड असतो तर गुळ हा जास्तसुद्धा आपल्याला लागू शकतो, त्यामुळे चव घेऊन बघा गरा कितपत गोड आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण हे कमी जास्त आपण करू शकतो. मी घेतलेले गरे जे होते ते एकदम गोड आहेत, त्यामुळे मी इथे 1/4 कपच गूळ वापरलं आहे. तुम्हाला हवं असेल तर जास्तसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता आपलं इथे पीठ हे मस्त मळून झालेलं आहे. आता आपण एक 10 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे आणि मग आपण घारगे बनवायला सुरुवात करायची. तर आता आपण हे पीठ जे आहे हे एक 10 मिनटं झाकून ठेवूया. तर आता आपली 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपलं पीठ मस्त असं मुरलेलं आहे. तर आता आपण घारगे हे थापायला घेऊया. घारगे हे कायम हाताने थापले जातात, असे लाटत नाहीत. तर आता आपण घारगे हे थापायला सुरुवात करूया. तर आता आपल्याला इथे छोटे छोटे घारगे बनवायचे आहेत. घारगे हे लहान असतात, अगदी पण मोठे नसतात. तर साधारणतः मी इथे एवढा एक गोळा घेतलाय आणि अशी लाटी करून घेतली. तर आता आपण हे थापायला सुरुवात करूया. इथे मी घारगे थापण्यासाठी केळीचं पान घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही आधी दुधाची जी पिशवी असते ती स्वच्छ धुवून ती सुद्धा वापरू शकता. पण माझ्याकडे केळीचं पान होतं म्हणून मी घेतलंय. केळीच्या पानावर जर केलं तर त्याची चव एकदम मस्त येते, कारण केळीच्या पानाचा जो हलका स्वाद असतो, सुगंध असतो, तो ते आपल्या घारग्यांना लागतो, त्यामुळे ते अजून छान टेस्टी लागतात. पण काही हरकत नाही, आपल्याकडे नसेल तर आपण दुधाची पिशवीचा सुद्धा वापर करू शकतो. तर मी इथे केळीच्या पानाचा तुकडा घेतलेला आहे. यावरती आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. थोडंसं तूप हे असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं घारगे हे खाली चिकटत नाहीत आणि हाताला सुद्धा चिकटत नाहीत. केळीचं पान घेताना स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर आता आपण ही इथे लाटी ठेवणार आहोत आणि असं हाताने दाबणार आहोत, म्हणजे असं आपल्याला हाताने हा घारगा थापायचा आहे. घारगे हे हाताने थापूनच करतात, लाटून अजिबात करत नाहीत. अगदी पण पातळ नाही आणि अगदी पण जाडे नाहीत, आपल्याला असे घारगे थापायचे. इथे घारगा हा मस्त थापून झालेला आहे. तर आता आपण हा तळायला घेऊया. तेल सुद्धा तापलेलं आहे. तर आता आपण तळायला सुरुवात करूया. तर आता आपण तेल तापले का चेक करूया. त्यासाठी मी ते छोटासा पिठाचा गोळा घेतलाय. हे बघा, हा वरती आला म्हणजे तेल हे आपलं परफेक्ट तापलेलं आहे. तर आता आपण हा जो घारगा आहे हा अलगद उचलायचा आहे आणि असा सोडायचा आहे. हळुवारपणे सोडा, नाहीतर तेल अंगावर उडू शकतं.
यावरती आपल्याला असं तेल उडवायचं आहे. बघा मस्त आपला टम्म फुगलाय अगदी घारगा सुद्धा. व्यवस्थित फुलला की आपल्यालाही खूप छान वाटतं. याच्यावरती असं हलकं असं तेल उडवायचं आहे, म्हणजे छान असा तळला जातो. आपण इथे फुल गॅसवर तळत नाही आहोत, आपण इथे मंद आचेवर तळतोय, नाहीतर घारगे आपले जळू शकतात. हे बघा मस्त रंग आलेला आहे. तर आता आपला एक घारगा हा इथे तळून झालेला आहे. आता आपण हा टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. बघा किती मस्त फुललाय, अगदी टम्म फुगलाय. तर आता आपण असा दुसरा घारगा तळायला घेऊया. आता आपण दुसरा घारगा तयार करायला सुरुवात करूया. तर इथे मी एक दुसरी लाटी घेतली. तर आता आपण ही एक थापून घेऊया. हे घारगे अगदी पक्के गोड नसतात, थोडे कमी गोड असतात, पण तुम्हाला एकदम पक्कं गोड हवं असेल तर तुम्ही गूळ भरपूर घालू शकता. तर आता आपला हा दुसरा घारगा पण थापून झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, साधारणतः इतपत जाडा ठेवायचा आहे, ह्यापेक्षा अति जाडा करायचा नाहीये आणि अगदी पातळही करायचा नाहीये. तर आता आपण हा तळायला सुरुवात करूया. ते हा दुसरा जो घारगा आहे हा अलगदपणे ह्याच्यावरती टाकायचा आहे, घाई करायची नाहीये अजिबात. यावरती असं तेल उडवायचं आहे, म्हणजे मस्त असा फुलला जातो. हे बघा टम्म फुगला एकदम आपला घारगा. पलटी करायचा आहे, अलगदपणे करायचं आहे. तर आता आपला घारगा हा मस्त तळून झालेला आहे. आता आपण हा टिश्यू पेपरवरती काढूया. हे बघा मस्त आपले इथे घारगे तयार झालेले आहेत. मी आता असेच बाकीचे घारगे सुद्धा तळून घेते. आपले इथे मस्त असे घारगे तयार झालेले आहेत. हे जे मी प्रमाण घेतलंय यामध्ये माझे साधारणतः 18 घारगे झालेले आहेत. खूप मस्त लागतात हे, नाश्त्याला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मी तुम्हाला एक जवळून दाखवते. हे बघा किती मस्त फुललाय हा आपला घारगा. घारगे सुरुवातीला चांगले फुलतात आणि नंतर हे थोडे बसतात, त्यामुळे घाबरून अजिबात जाऊ नका. अगदी टम्म फुगलेले नंतर असे अजिबात राहत नाही, थोड्या वेळाने ते खाली असे बसले जातात. तर हे बघा किती मस्त झालेत आपले घारगे, अजिबात तेलकट सुद्धा झालेले नाहीयेत. हे घारगे तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता, हे लोणच्याबरोबर खूप मस्त लागतात, किंवा नुसते सुद्धा खाऊ शकता किंवा फोडणीच्या मिरचीबरोबर खाऊ शकता. हे घारगे तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता, अगदी चांगले टिकतात हे घारगे, खूप मस्त राहतात. तर आता आपल्या इथे फणसाचे घारगे हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजही बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.